प्रयत्न सुरू होत आहे राज्यामध्ये. त्यांनी एक
औरंगजेब हिंदुस्थानचा शत्रू आहे, भारताचा श- शत्रू आहे. त्यांनी अनेक हिंदूंची कत्तल या ठिकाणी केलेली आहे, अनेक मंदिर उद्ध्वस्त केलेले आहे. तो आमच्या देशाचा शत्रू आहे. त्याची देशाच्या शत्रूची कबर आमच्या महाराष्ट्रात कशा करता पाहिजे? ती भारताबाहेर उखाडून फेकून दिली पाहिजे.
पटोलेंनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मुख्यमंत्र्याची ऑफर दिली.
कोणालाही मुख्यमंत्री होण्याकरता एकशे पंचेचाळीसचं मॅजिक फिगर त्या ठिकाणी लागतं. नाना पटोलेंचा पक्ष सोळा आमदारांच्या पुढे नाही, ते काय कोणाला मुख्यमंत्री बनवू शकणार आहेत?
सुरू होत आहे राज्यामध्ये. त्यांनी एक
औरंगजेब हिंदुस्थानचा शत्रू आहे, भारताचा श- शत्रू आहे. त्यांनी अनेक हिंदूंची कत्तल या ठिकाणी केलेली आहे, अनेक मंदिर उद्ध्वस्त केलेले आहे. तो आमच्या देशाचा शत्रू आहे. त्याची देशाच्या शत्रूची कबर आमच्या महाराष्ट्रात कशा करता पाहिजे? ती भारताबाहेर उखाडून फेकून दिली पाहिजे.
पटोलेंनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मुख्यमंत्र्याची ऑफर दिली.
कोणालाही मुख्यमंत्री होण्याकरता एकशे पंचेचाळीसचं मॅजिक फिगर त्या ठिकाणी लागतं. नाना पटोलेंचा पक्ष सोळा आमदारांच्या पुढे नाही, ते काय कोणाला मुख्यमंत्री बनवू शकणार आहेत?